बुद्ध पौर्णिमा उत्सव निमित्त भगवान गौतम बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. चांडगाव बौद्धजन सेवा संघ व रमाई महिला मंडळ यांच्याकडून हा संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्यास मंडळाचे अध्यक्ष रुपेश गायकवाड, सल्लागार विनोद गायकवाड, सेक्रेटरी शेखर गायकवाड, कार्याध्यक्ष श्याम गायकवाड, उपखजिनदार प्रसाद मोरे, सभासद संतोष गायकवाड, मंगेश गायकवाड आणि अक्षय गायकवाड यांनी खूप मेहनत घेऊन हा संयुक्त जयंती महोत्सव यशस्वी करत जल्लोषात संपन्न झाला.
खैरेपूर सरपंच यांनी जे आम्हाला मुलाचे सहकार्य केलं, त्यांनी असंच हमेशा आमच्या पाठीशी राहावं आणि चांडगाव ग्रामस्थ मंडळ आम्हाला सर्वांनी सहकार्य करत आमच्या बोधवाडीमध्ये त्यांचं सहकार्य राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि ज्यांनी ती रेती काढून आम्हाला जे मोठं सहकार्य केलं, त्यामुळेच आमची जयंती आज एवढी सुंदर आणि एवढी गावातून चांगली काढू शकलो आम्ही, नाहीतर आम्हाला लय अडथळे आले असते. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप सरपंचांचे आभार मानतो.
चांडगाव बौद्धजन सेवा संघ मुंबई आणि रमाई महिला मंडळ यांचा सेक्रेटरी म्हणून मी चंद्रशेखर विठ्ठल गायकवाड आज या ठिकाणी आपण वैशाख पौर्णिमा निमित्त तथागत भगवान गौतम बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती आपण दरवर्षीप्रमाणे साजरी करत आहोत. जवळपास एक 17-18 वर्षापासून आपण ही जयंती महोत्सव साजरा करतो आहे. हा संयुक्त जयंती महोत्सव हा समस्त आपला चांडगावकर बौद्धजन सेवा संघ आणि रमाई मंडळ महिला मंडळ यांच्या वतीने साजरा करण्यात येतो. यामध्ये सर्वांचाच सहकुटुंब सहपरिवार असा सहवास असतो. जवळपास एक 8-10 दिवसा आधीपासूनच याची इथे तयारी, जय्यत तयारी चालू होते. तसंच याचं नियोजन जे आहे ते जवळपास जानेवारी महिन्यापासूनच चालू होतं. इथे सर्वच काही स्थानिक नाही आहेत, काही मुंबईला असतात, तर मुंबईकर त्यांचा वेळ काढून आपल्या सहपरिवार सहकुटुंब जितक्या जास्तीत जास्त संख्येने येता येईल ते या दिवशी इथे हजर असतात आणि मोठ्या थाटामाटामध्ये या चांडगावमधून ही भव्य अशी मिरवणूक निघते महापुरुषांच्या जयंतीची.
त्याप्रमाणे आज आपण या ठिकाणी आज हा जयंती महोत्सव साजरा करीत आहोत. तरी या जयंती महोत्सवाला आमचे सर्व सभासद तसेच आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सध्याची जी युवा पिढी आहे याचा मोलाचं सहकार्य आहे. तसेच आता सध्या मिरवणूक अजूनही चालू आहे. जवळपास एक म्हणजे टाईम लिमिटच्या आतमध्ये 10च्या आतमध्येच आपण ती इथे आता थांबवणार आहोत. तरी <clears throat> याबद्दल मोलाचं सहकार्य दिलेल्या सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. तसेच आपले जे चॅनल आहे महाराष्ट्र वेदभूमी, तसेच पत्रकार शहानवाज मुकादम यांचेही मनापासून
मी आणि मंगेश गायकवाड आम्ही हे खैऱ्या खुर्द ग्रामपंचायतमध्ये गेलो आणि तिथल्या सरपंचांना भेटलो व त्यांना आम्ही विनंती केली की त्वरित त्या ठिकाणी JCB लावून तिथली खडी उचलण्यात यावी, जेणेकरून आम्हाला मिरवणूक चांगली काढताना येईल व आमची तिथनं लोकं जातील, अशी आम्ही विनंती केली. तसेच आम्हाला सहकार्य करणारे आमच्या खैरा खुर्द गावामधले पत्रकार शाहनवाज मुकादम यांनाही आम्ही भेट दिली व त्यांनी आम्हाला सहकार्य केला आणि त्यांनी आम्हाला दिशा दिली की कसं काय करायचं, त्यानुसार तुमचं तिथली रेती हटण्यात येईल. व शाहनवाज मुकादम यांनी आपल्या सरपंचांना फोन करून सांगितण्यात आले की त्वरित तिथनं तुम्ही खडी उचलावी, जेणेकरून त्यांना जयंतीच्या मिरवणुकीमध्ये कोणता अडथळा निर्माण न व्हावे. सरपंच आणि शाहनवाज मुकादम यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि हीच माझी विनंती आहे की यापुढेही सरपंचांनी असाच आमच्यावर हात ठेवावा आणि आम्हाला सहकार्य करावे. कोणताही अडथळे आमच्या बौद्धवाडीत व आमच्या या गावामध्ये येत असतील तर त्यांनी निष्काळजीपणे त्वरित हटवावे व सपोर्ट करावा आम्हाला. आणि महाराष्ट्र वेदभूमी या चॅनलचे पत्रकार शहानवाजजी मुकादम यांनी आम्हाला सहकार्य करून मोलाचा वाटा उचललेला आहे आणि यापुढे त्यांनीही आम्हाला सहकार्य करावे. कोणताही अडथळा असेल तर त्यांनी आम्हाला चांगली दिशा द्यावी आणि खरंच महाराष्ट्र वेदभूमीचे आम्ही आभार मानतो. जय भीम.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.